तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव, पंच्याण्णव शून्य तीन एकोणऐंशी शून्य दोन शून्य नऊ. प्रोप्रायटर श्री अमित घुणेकर, सत्याऐंशी सहासष्ट शहाऐंशी एकोणऐंशी तेहतीस. श्री सचिन खंदारे पाटील, सत्याहत्तर चव्वेचाळीस ब्याण्णव अकरा सतरा.
ना वशिला ना ओळख, थेट मिळते मदत. गोरगरीब गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष ठरला आशेचा किरण. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये रुग्णालय अंगीकृत करण्याची आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून रुग्णांना अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा रुग्णसेवेचा चढता आलेख. दुर्धर आजाराने ग्रस्त रुग्णांना गेल्या दोन वर्षात एकूण दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपये अर्थसहाय्य वितरित. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष मंत्रालय मुंबई कार्यालयामधून तब्बल दोनशे साठ कोटींपेक्षा अधिक, तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष नागपूर कार्यालयामधून पंचवीस कोटी रुपयांचे अर्थसहाय्य वाटप. पस्तीस हजारहून अधिक गंभीर रुग्णांचे वाचले प्राण. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संवेदनशीलतेचा पुन्हा प्रत्यय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष मिळवण्यासाठी मुंबईत मंत्रालयात जाण्याची देखील गरज नाही. ऑनलाईन अर्जावर रुग्णांना मिळ मिळते मदत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये रुग्णा रुग्णालय अंगीकृत करण्याची आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून रुग्णांना अर्थसहाय्य मिळण्याची प्रक्रिया आता संपूर्णतः निःशुल्क आहे. रुग्णांनी आणि रुग्णांच्या नातेवाईकांनी स्वतः थेट अर्ज करा आणि मदत मिळवा. यासाठी शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवा आणि अर्ज स्वतः भरा. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाने रुग्णसेवेत उत्कृष्ट कामगिरी करून राज्यातील हजारो रुग्णांच्या जीवनात निरामय आरोग्याचा प्रकाश आणला आहे. या योजनेमुळे अनेक रुग्णांना अक्षरशः जीवदान मिळत असल्याची ही योजना आता महाराष्ट्र राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना ठरत असल्याचे प्रतिपादन राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. गोरगरीब गरजू रुग्णांना दुर्धर आणि महागड्या शस्त्रक्रियांसाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून थेट अर्थसहाय्य केले जात आहे. या योजनेमुळे रुग्णांचे प्राण वाचत असल्याने मुख्यमंत्री कार्यालयात आलेला एकही रुग्ण मदतीविना वंचित राहता कामा नये याची दक्षता घेण्याचे आदेश मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिले आहेत. यानुसार आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीचा आलेख कायम राखत या कक्षाने दोन वर्षात पस्तीस हजारपेक्षा अधिक गोरगरीब गरजू रुग्णांना एकूण दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची आर्थिक मदत वितरित केली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता मदत मिळवण्यासाठी मंत्रालयात जाण्याची गरज नाही. पूर्णपणे ऑनलाईन प्रोसेस करून वैद्यकीय मदत मिळणार असल्याचे कक्षप्रमुख मंगेश चिवटे यांनी सांगितले. यासाठी शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून थेट आपल्या मोबाईलवर अर्ज मिळवता येईल.
नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून गेल्या दोन वर्षांमध्ये तब्बल दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त अशा तब्बल पस्तीस हजार पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचण्यात यश आलंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही पूर्णतः निशुल्क असून या योजनेमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत म्हणजेच एम्पॅनल करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा अर्ज तुम्हाला मोबाईलवरच प्राप्त होतो आणि त्यावर असलेल्या ईमेल I डीवर सर्व योग्य कागदपत्रांसहित आम्हाला जर आपण अर्ज केला तर ऑनलाईन पद्धतीने हे अर्थसहाय्य संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ऍडमिट आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर वर्ग करण्यात येतं. ही योजना संपूर्णतः निशुल्क असल्यामुळे रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा. कुठलाही खाजगी व्यक्ती, संस्था किंवा मध्यस्थांच्या द्वारे अर्ज करू नये. यासाठी कुठलंही आर्थिक देवाणघेवाण करू नये ही नम्र विनंती देखील आम्ही या निमित्तानं करत आहोत. धन्यवाद.